पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे दरवर्षी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीमार्फत शिवजयंती निमित्ताने गेली 27 वर्षापासून समाज प्रबोधनात्मक व्याख्यानांचे आयोजन केले जाते. यंदाही दिनांक 15 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2024 पर्यंत विविध विषयांवर 5 व्याख्याने आयोजित केली असून त्यातील पहिले व्याख्यान हे गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी शिरूर येथील साई गार्डन मंगल कार्यालय येथे झाले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील राज्यशास्त्राचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर श्रीरंजन आवटे यांचे भारत माता की जय या विषयावर हे व्याख्यान झाले. त्यांनी आपल्या व्याख्यानात सध्या राजकीय व सामाजिक परिस्थितीवर मार्मिक उदाहरणे देत श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारे असे व्याख्यान दिले. त्यास बुद्धिजीवी वर्गातील अनेक महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी युवक क्रांती दलाचे राज्य उपाध्यक्ष संदीप बर्वे, पुणे शहर उपाध्यक्ष नीलम पंडित, सदस्य शालिनी पंडित तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासंदर्भात आयोजक, व्याख्याते व उपस्थितांच्या काही प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
सर, शिरूर शहरामध्ये ही जी व्याख्यानमाला आहे ही खूप प्रबोधनात्मक असते. आपण या ठिकाणी खूप आज चांगलं व्याख्यान दिलं, लोकांच्या मनावरती बिंबणार आहे. तुम्ही काय सारांश सांगाल यातला?
भारतामधली लोकशाही ही अतिशय कठीण अवस्थेतून जाते आहे. एक प्रकारचं संकट आत्ता भारतीय लोकशाहीवरती आहे. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि पत्रकारिता हे चारही स्तंभ खिळखिळे झालेले आहेत आणि सामान्य व्यक्तीला या निर्णय प्रक्रियेतून, लोकशाही प्रक्रियेतून हद्दपार करण्याचा डाव सध्याच्या मोदी सरकारचा आपल्याला दिसतो आहे. आणि इथे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती पूर्णपणे गदा आणलेली आहे की कोणाला काही बोलायचं असेल तरी सुद्धा भीती वाटते. लोकांवरती हल्ले होत आहेत, महागाई, रोजगार, बेरोजगारी आणि पायाभूत सगळे जे प्रश्न आहेत ते डावलून केवळ धर्माचाच प्रश्न महत्त्वाचा आहे अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आहे. मतदारांनी या संदर्भात जागरूक राहिलं पाहिजे. या निर्णय प्रक्रियेमध्ये आपला आवाज उमटवला पाहिजे. त्यांनी सजग आणि सुजाण नागरिक म्हणून आपल्या मतदार यादीत नाव आहे की नाही हे चेक केलं पाहिजे, कारण अनेकदा मतदार यादीतून नाव गायब झालेले आहेत. त्यामुळे मतदारांनी आता चुकांची हॅट्रिक करू नये, योग्य ते मतदान करावं, जेणेकरून लोकशाहीमधला आपला सहभाग हा अर्थपूर्ण असेल आणि तेथूनच गांधीजी म्हणतात त्याप्रमाणे अंत्योदयाची, शेवटच्या माणसापर्यंत लोकशाही पोहोचण्याची, जे स्वातंत्र्याचे सूर्यकिरण लाल किल्ल्यावरती पडले ते झोपडी झोपडीपर्यंत पोहोचण्याची सुरुवात होईल असं मला वाटतं.
सर, आपण काय सांगाल याबद्दल आता व्याख्यान?
गेली 40 वर्षे शिवजयंती उत्सव समितीचा जो उपक्रम चालतो त्यामध्ये 27 वर्षे सलग आम्ही ही व्याख्यानमाला घेतो. व्याख्यानमालेचा हेतूच असा आहे की आपण सगळे लोक, आपण प्रजा मानसिकतेतनं लोक मानसिकतेत यायला पाहिजे. आपण सर्वसामान्य माणसाची, त्याला असं वाटतं की आपण उक्त देतो 5 वर्षासाठी लोकप्रतिनिधीला, आणि मग लोकप्रतिनिधी ही व्यवस्था जे काही आपले रिसोर्सेस आहेत, जो काही कर रूपाने गोळा होणारा पैसा आहे, आपली जी संसाधनं आहेत देशाची म्हणून, ती देशाची संसाधनं सर्वसामान्य माणसासाठी समान न्यायानं त्याचा वापर होणं. गांधीजी नेहमी असं म्हणायचे की तुम्हाला काय काम करायचं असेल तर ओळीतल्या शेवटच्या माणसाकडे पाहून मग धोरण आखा. तर ते धोरण आखण्याची मानसिकता शेवटी लोकप्रतिनिधी आपल्या लोकांमधनं येतात. मग लोकप्रतिनिधी जेव्हा या सगळ्या रिसोर्सेसचं, या संसाधनांचं व्यवस्थापन करताना काय मानसिकतेतनं काम करतात, का ते लोकप्रतिनिधीच स्वतः त्या प्रत्येक रिसोर्सेसमध्ये स्वतःचा फुटबॉल घालून स्वतःच्याच तुंबड्या भरतात, तर मग आपण देश म्हणून वर जाणार नाही. आत्ता अशी परिस्थिती आहे, 70 वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून, सर्वात मोठी आपली लोकशाही आहे, तर जबाबदारी आपल्या लोकांची आहे. म्हणून आम्ही सतत असा प्रयत्न करतो की लोक म्हणून आपण सतत हे विचारविनिमय, वेगवेगळे विचार समजून घेणं, वेगवेगळे प्रवाह समजून घेणं आणि आपली जो काही वारसा आहे सहिष्णुतेचा, सहवेदना एकमेकांची सोसून घेऊन ते संसाधनं सगळ्यांना सारखी वाटण्याचा हा वारसा पुढे जाण्यासाठी आमचा सातत्याने प्रयत्न असतो.
हा जो प्रयोग शिरूरमध्ये होतोय हा महाराष्ट्रातला एक आदर्श प्रयोग आहे की कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं जाऊ शकतं आणि शिवजयंती हे माध्यम हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातले मध्ये कसं रुजवलं पाहिजे, लोकांमध्ये सत्य सांगण्यासाठी हे कसं माध्यम रुजवलं पाहिजे याची सुरुवात ही 40 वर्षांपूर्वी शिरूरमध्ये झाली. आणि मला जेव्हा जेव्हा शक्य होतं दरवर्षी मी या व्याख्यानमालेमध्ये खास पुण्याहून सहभागी होत असतो. याच्या संयोजनामध्ये मला शक्य ती मदत करत असतो. आजच्या व्याख्यानामध्ये डॉक्टर श्रीरंजन आवटे यांनी आजच्या राजकीय सामाजिक वर्तमान जो आहे याच्याबद्दल लोकांना जागृत करण्याचं काम केलं आणि खूप चांगलं विश्लेषण केलं. सगळ्यांचा फीडबॅक असा आहे की हे व्याख्यान त्यांना नवी दृष्टी देऊन गेलं. त्याबद्दल मी या सर्व आयोजकांचं, जे जे इथे कष्ट करतात या सर्वांचे आभार मानतो.
आपण काय सांगाल?
गेली 40 वर्ष ही जी शिवजयंती उत्सव इथे साजरा केला जात आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संदीप जसं म्हणाला तसा हा एक खरोखरी आदर्श आहे आणि जनजागृतीचं अतिशय उत्तम माध्यम, एक वेगळ्या प्रकारचं मॉडेल इथे निर्माण केलेलं आहे. आज डॉक्टर श्रीरंजन आवटे यांनी जी सुरुवात या शिवजयंती उत्सवाची केली ती अतिशय ताकदीनं केलेली आहे. आणि आजच्या त्यांच्या व्याख्यानामधून सर्वसामान्य नागरिक जे आहे, ज्यांच्या आतला आवाज जो आहे तो आवाज त्यांनी अतिशय खणखणीतपणे आजच्या या व्यासपीठावरती मांडलेला आहे आणि त्याबद्दल मी डॉक्टर श्रीरंजन आवटेंचं तर अभिनंदन करतेच करते, परंतु इथे जे संयोजक आहेत ते गेली 40 वर्ष हा शिवजयंती उत्सव साजरा करण्यासाठी मेहनत घेत आहेत, त्या सर्वांचं खरं म्हणजे मी आभार मानते की अतिशय उत्तम पद्धतीनं तुम्ही ही व्याख्यानमाला गेली 40 वर्ष साजरी करत आहात. Hats off to them.
म्हणजे तुम्ही एक जुन्या पिढीतल्या, तर तुम्हाला खूप आवडलं, तुम्ही आता भावना व्यक्त केलं, काय सांगाल?
या व्याख्यानमालेमध्ये संदीप बर्वे यांनी पण आपले चांगले विचार सांगितलेले आहेत. आवटे यांचं जे व्याख्यान ऐकलं आणि ते त्यांनी प्रामाणिकपणाने आणि जे महत्त्वाचे असे विषय मांडलेले आहेत आणि विचार व्यवस्थित सांगितलेले आहेत, त्याच्याबद्दल मला अतिशय समाधान वाटते आणि मी सर्वांचे आभार मानते.